Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विधानसभा निवडणूक लढणाऱ्या जळगावातील एका अपक्ष उमेदवाराने निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी आपली दोन मुलं आणि शालकाच्या मदतीने एक भलताच उद्योग केला. पण त्यांचा हा उद्योग त्यांच्याच अंगाशी आला. सर्वजण कायद्याच्या कचाट्यात सापडले असून त्यांच्या हातात बेड्या पडल्या आहेत. शेख अहमद शेख हुसेन असं विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या त्या अपक्ष उमेदवाराचं नाव आहे. मतदानाच्या दोन दिवस आधी म्हणजेच अठरा नोव्हेंबर रोजी पहाटे अहमद यांच्या घरावर गोळीबार झाला होता. या प्रकरणी त्यांनी M I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी सुरुवातीपासूनच त्यांच्यावर संशय होता. म्हणूनच ॲक्शन मोडमध्ये येत पोलिसांनी त्यांचं पितळं उघडं पाडलं. निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी अहमद यांनी आपली दोनही मुलं, शालक आणि अन्य एक जण अशा सर्वांच्या मदतीने स्वतःच्या घरावर गोळीबार करून घेतल्याचं समोर आलं. या प्रकरणात पोलिसांनी अहमद यांच्यासोबत त्यांचा मुलगा शिबान आणि शालक इरफानला अटक केली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
सर, निवडणुकीच्या काळात एक M I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये फायरिंगची घटना घडली होती. त्याचं डिटेक्शन झाल्याचं सांगितलं जातं. काय प्रकार आहे, कोण आरोपी आहे?
अठरा तारीख अठरा नोव्हेंबर तारीख सकाळी अंदाजे चार वाजता जळगाव विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सीचे इंडिपेंडंट कॅन्डिडेट होता. त्याचं नाव होतं अ, शेख अहमद शेख हुसेन गुलाम हुसेन, अ, वय एकावन्न वर्ष. अ, ह्यांच्या घरावरती फायरिंग केलं म्हणून आम्हाला रिपोर्टिंग झालं होतं आणि तिथं अ, पूर्ण शोध केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये तिथं खरंच त्यांचा अ, तो पहिला मजल्यावर राहत होता. त्यांचा घरचं खिडकीचा काच तुटलं होतं दोन बुलेट लागून आणि एक बुलेट त्यांचं वॉल वॉलवर लागलं होतं. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी आणि तपास चालू होते. तपासादरम्यान काही सी सी टी व्ही आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि हे सर्व दृष्टीने आम्ही तपास चालू असताना त्यांचं स्वतःचं जे कंप्लेनंट होतं ते स्वतःच साला जे मालेगावमध्ये राहतात ते इन्व्हॉल्ड आहे म्हणून आम्हाला खात्रीशीर अ, माहिती भेटलं होतं. आणि पुढील तपासादरम्यान म्हणजे ही समजलं की त्यांचा साला आणि आणखीन एक साथीदार मालेगाववरून त्या दिवशी रात्री इथं जळगावमध्ये आला आणि सकाळी इथं फायरिंग केल्यानंतर परत झालं ते मालेगावात निघून गेले होते. आणि आदल्या दिवशी म्हणजे सतरा तारीख स- रात्री देखील म्हणजे इथं एकदा रेकी करायला देखील तो त्यांचा साला हे आपल्या जळगावमध्ये आले होते. ही सर्व गोष्टी आम्हाला आता खात्रीशीर डिटेक्शन झालेलं आहे. आणि सध्या तीन लोकांना अटक करण्यात आले होते. त्या तिन्ही लोकांचा आहे स्वतः जे उमेदवार होते त्यांचा त्यांना आणि त्याचा मुलगा अ, शेख अ, शिबान शेख शिबान आणि दुसरा एक अ, जे बाईकवर आलं होते आणि पाठीमागे बसलो होते त्याचा इरफान अहमद मोहम्मद हुसेन, वय बत्तीस वर्ष, राहणारा मालेगाव, असं तीन लोकांना अटक केलेलं आहे. आणखीन दोन लोकांना अटक करणं बाकी आहे. जे मेन ज्यांनी फायरिंग केलं होता तो फरारी आहे सध्या आणि जे ते आणखीन एक उमेदवार आहे, त्यांचा लहान मुलं आहे, त्यांना देखील म्हणजे अटक करणं बाकी आहे.
सर, आता फरार असलेल्या आरोपींची नावं काय आहेत? फरार असलेले आरोपी.
फरार असलेला आरोपींचा आहे मोहम्मद अ, शफीक शेख अहमद उर्फ बाबा, त्याला बाबा म्हणतात, अ, मालेगावचा आहे. आणि दुसरा एक अ, उमेदवारांचा लहान मुलगा आहे शेख उमर फारुख अहमद हुसेन. हा दोन फरार आहे आरोपी.
सर, चौकशीत काही सांगितलं का?
सर, त्यांची पार्श्वभूमी काय सर? ज्यांना अटक करण्यात आली त्यांनी असं कृत्य का केलं?
अ, नेमका अ, ते उमेदवार आहे, काही पार्टीचं तिकीट वगैरे मागितलं होतं, तरी देखील त्यांनी उमेदवारी टाकलं होतं. त्यांना म्हणजे इलेक्शनचा दोन दिवस अगोदर अशी काय घटना घडलं की त्यांना सहानुभूती मिळेल आणि त्यांना वोट्स मिळेल असा त्यांना उद्देश असावा. आतापर्यंत आमचं प्राथमिक चौकशीमध्ये असं दिसून येत आहे, म्हणून आणखीन पुढील तपास चालू आहे.
सर, आरोपी हा शिकलेला आहे का? उच्च शिक्षित का आरोपी?
अ, जे मेन उमेदवार आहे तो प्रोफेसर होत्या आणि काही दोन हजार सोळामध्ये त्यांनी रिझाईन करून प्रायव्हेटमध्ये ट्युशन वगैरे घेत आहेत आणि जे त्यांचा लहान मुलगा आहे तो एल एल बीचा शिक्षण चालू आहे आणि बाकी जे मेन आरोपी आहे त्याला काही शिक्षण वगैरे नाही आहे, ते काही काम करतात मालेगावमध्ये. मेन जे फायर केलेले उमेदवार अ, जे आरोपी आहेत त्यांच्याकडे वेपन आणि बाकी इतर साहित्य आहे. त्यांना अटक केलं की इतर गोष्टी आपल्याला माहिती पडतील, उद्देश काय आहे ही सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडतील.
सर, चौकशीत प्राथमिक आरोपींनी काय माहिती दिली? म्हणजे त्यांनी पिस्तूल कुठून विकत घेतलं, काय घटनाक्रम सांगितलाय का नेमकी त्यांनी कसं?
हा हा मेन जो बाबा म्हणून आरोपी आहे, त्यांचा उमेदवारांचा साला आहे, तो मालेगावचा आहे, त्यांच्याकडेच वेपन होता म्हणून आपल्याला माहिती पडलं. आणि जे दुसरा एक साथीदारांना त्यांना तिकडनंच मालेगाववरून तिकडे आणलं होतं आणि त्याच्यात तिकडनं त्यांचा ताब्यातच वेपन होता. त्या म- एक- एकदा आपल्याला अटक केल्यानंतर ती वेपन आणि सर्व गोष्टी आपल्याला माहिती पडेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.